हे पहा, आमच्या मम्मीने आज चिप्स केले.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी. तर काल आहे ना, काल मी करत होती देवपूजा आणि मला माहीत नव्हतं. मला वाटलं मी त्यांच्याजवळ फक्त देवपूजेला बसल्यानंतर फोन ठेवते त्यांच्याजवळ, का तर फोन कोणाचा आला तर ते उचलण्यासाठी आला तर उचलण्यासाठी ठेवते त्या दोघांच्या पुढ्यात फोन मी. आणि सर घरचा फोन असेल तरच उचलते, कोणाचा आईचा, पप्पांचा वगैरे, कोणाचा मामा वगैरे यांचा असेल कोणाचा तरच उचलते, नाही तर उचलत नाहीत ती फोन. त्यामुळे त्यांच्या पुढ्यात आणून ठेवते मी. आणि मला वाटलं ती खोटं खोटं खेळत आहेत की व्हिडिओ करतायत, हे बोल ते बोल. आणि नंतर मग ते मी जेव्हा उठल्यावरती मला दाखवलं तर बघितलं तर खरंच त्यांनी, मी दाखवते तुम्हाला, मग एवढा मस्त असा व्हिडिओ शूट केला नव्हता त्यांनी, तिचा भावाचा मम्मीने काय वालत घातले ते दाखवत.
काय बाहेर टाकलेलं त्याचा व्हिडिओ करत होती.
आणि गोलू भैया होते बसलेले. दीदी असली कडेला की शांत बसते. मोबाईल दिला त्यांना म्हणजे कधी मोबाईलवर काही बघत नाहीत, गेम नाही खेळत किंवा मोबाईलला गाणे वगैरे कधी बघित नाही मोबाईल चालू करून, फक्त बघतात ते टीव्हीलाच. बाकी मोबाईल बिबाईल नाही कधी घेऊन बसत असे दोघं पण. फक्त त्यांच्या पुढे तेवढ्यासाठी ठेवायचा की फोन आल्यावरती फोन उचलायला, किंवा लाईट पण जाते मध्येच, मग लाईट गेल्यावरती अंधारात शोधण्यापेक्षा फोन जवळ त्यांच्याजवळ ठेवलेला बरं पडतं. हे बघा, हे काय चाललंय, दही असंच खातंय आणि म्हणतो छान छान आहे. हे की नाही?
ए शिव, मला पण.
थांब थांब, देते तुला दुसऱ्या डिशमध्ये. शिव, साखर घातलेले नाहीये, असंच आहे. दीदीला ते खायसाठी दिलंय. तू चमचा देऊ का? चमचने खातो का?
मला एक घास तरी बुडवून खाऊ दे.
दीदीच्या साईडला त्या दीदीला खाऊ दे बुडवून. दीदीचा भाई दीदीला नाही दे, चम्मच देणार दीदीला, दे पहिला, देते मी तुला दही. हा, गुड बॉय. असं चाललंय दोघां.
तर या खायला.
असे दोघांची चालली आहे मस्ती. करमत नाही दोघांना पण एका वाचून एकाला. तर व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी झालेले स्वयंपाक करायचा आहे, फक्त नाश्ता केले आहे, बाकीचे कामं आवरली, फरशी वगैरे. आता या मुलांनी काय पसारा लावली नसेल तो उचलायचा उठल्यावरती. आणि यांचेच तेवढे दोघांचे कपडे असतात, बाकी काय नाही. बाकीच्या आवरते मी कामं सकाळी उठल्यावरती. आता चपाती आणि भाजी. काय यांच्या आंघोळ्या वगैरे झालेत, आता नाश्ता चालू. शिव, त्याच्याने नाही हे का हे असे मी छोटे छोटे नगेट्स बनवले त्यांच्यासाठी. काल पराठे खाल्ले, संडे होता तर. आणि आज बटाटे उकडून त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा मिक्स करून असे नगेट्स बनवले छोटे छोटे. म्हणजे सकाळी खूप सारे केले होते आणि हे आत्ता ह्यांच्यासाठी केलेत. सकाळी पप्पाने खाल्ले नाश्त्याला आणि हे आता झोपून उठले तर ह्यांच्यासाठी नाश्त्यासाठी हे गरम गरम आत्ता केलेले आहेत. हे की नाही? कसे आहेत सरा?
छान.
हा ना? हां हां, हे घ्या, तुम्हाला शिवांश पण देतोय, सगळ्यांनी खा. है ना शिव, कसे आहे?
आता नाही.
हां, काय म्हणतोय? छान आहे का? छान आहे. हां, दहीमध्ये खा की.
हे घ्या.
दीदी देते है ना, तो तो घेते, दे त्याला.
तू द्या आता.
त्याला मी सकाळी उठल्यावरती सांगितलं दीदी नाही आहे, दीदीला बाथरूममध्ये नोकवलं आणि त्याला मी सांगितलं दीदी मावशीकडे गेली राहायला, तू दीदीला काल मारली ना बुकीनी म्हणून दीदी गेली. तर म्हणतो नाही मी दीदीशी आता कटते, दीदी गेली दीदीशी कटते ना बोलो कसा दीदीशी कटते आता कटती का दीदी गेली. दीदीशिवाय एक पैशाचा चैन पडत नाही त्याला. आणि इकडे खातोय तो बटाट्याचे चिप्स. ते बाहेरचे मी देत नाही, असेच घरी करून ठेवते आणि मग तळून देते त्यांना बटाट्याचे चिप्स. चिप्स तर कधीच आणत नाही आम्ही बाहेरून मुलांसाठी, हे असे घरचे करते आणि तळून देते त्याच्या पुढे.
एवढे एवढे असतात.
हां, एवढे एवढेसे भेटतात त्या पुड्यात आणि किती दिवसाचे असतात काय माहिती, त्यापेक्षा असे करून ठेवायचे आणि मुलांना
आणि घरातले चिप्स असे एवढे एवढे असतात.
घरातले तळून द्यायचे की मुलं पण खुश, त्यांना चिपची पण. आता दुकानाच्या शेजारी कधी पण खाली उभे असले तरी कधी दुकानात खाऊ पण नाही. त्या दुकानवाल्या काकू पण म्हणतात, ओय मुलं दारात उभी असतात दुकानाच्या पण कधी खाऊ पण मागित नाहीत, असं कसं? मी म्हटले कारण त्यांना दुकानाची ओढ अशी दाखवलीच नाही आम्ही कधी. असे घरी द्यायचं चिप्स वगैरे बटाट्याचे करून, आपलं आपलं दही वगैरे त्यांना करून द्यायचं, हे की नाही?
या चिप्स खायला.
या चिप्स खायला. हे जे जे काय आहे ना, काल तुम्हाला एक
हे पहा, आमच्या मम्मीने आज चिप्स के बटाट्याचे. आमचा शिवांश बघा इथं स्लाय. हाय कर शिव. आणि इथं आमची मम्मी स्वामींचं हे वाचते आणि आमचं सगळंच आवडलेलं आहे.
आता मम्मीचं झाल्यावरती खेळणार आम्ही आणि त्याच्यानंतर हे करणार. त्याशिवाय का मम्मीचं झाल्याशिवाय का आम्ही हलत नाही जागेवर. आम्ही तिथंच बसतो, सोफ्यालाच बसतो. शिव पुन्हा एकदा हाय कर, हाताने कर. <laughs> तर मम्मा काय करते शिव? काय करते? वाचते, स्वामींचं वाचते. हा स्वामी करते. <laughs> पी दे पी. बाय मान. हाताने. <laughs>